गाईज, ही पोरगी बघा आज किती खुश आहे. Because reason असतं. आज मॅडमनी नवीन कार घेतलेली आहे. कोण आहे? गाईज, आम्ही कारची पूजा करण्यासाठी आलेलो आहे आता इथे.
कुठे सर तुम्ही?
यांच्या घरासमोर एक मंदिर आहे, श्री म्हसोबा देवस्थान, लोणीकंद इथे.
आता मग
छान दिसताय आज तुम्ही, म्हणलं छानच येणार ना. तर तू ड्रेस का घातला आणि वेगळाच आणला होता, वेगळाच घातलाय, बट छान दिसतीयस. Anyways, congratulations to you. जोरात बोल जरा, ऐकू गेलं पाहिजे सगळ्यांना.
thank you thank you thank you guys.
guys, आज काकांचा बर्थडे पण आहे. सो बर्थडे आहे, काकांना आपण सगळ्यात आधी विश करू. काका, wish you many many happy returns of the. आणि कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला न्यू गाडी घेतल्याबद्दल. काय जे सुहानीचे डॅड आहेत, त्यांनी आज कार घेतली आहे त्यांच्या वाढदिवसानिमित्त. सो आम्ही त्याचंच सेलिब्रेशन करण्यासाठी आज आलेलो आहोत. काका, congratulation once again.
Thank you very much.
गाडीची पूजा चालू आहे, सगळी पूजा करतायत मस्त. गाईज, आम्ही म्हसोबा मंदिरात आलेलो आहे लोणीकंद इथे. चला, सुहानीच्या घराजवळ आहे खूप, तरी सुहानी येत नाही, कधी कधी येतच नाही ती मंदिरात. चिडचिडी पोरगी.
चिडचिड होणार.
चिल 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 होता असं, गडबडीच्या दिवशी अशा गोष्टी होत राहतात. गाईज, ही आहे नवीन कार. थोडी कार बद्दल डिटेल सांगशील?
एर्टिगा एक्सेल सिक्स आहे, सेवन सीटर आहे.
ओके. येस गाईज, मारुती सुझुकीचं न्यू मॉडेल आहे. आता आम्ही आलेलो आहे गणपती मंदिर इथं लोणीकंदमध्ये, because गाडी पहिली तर बाप्पाच्या दारात आलीच पाहिजे. इथे पण सगळे छान पूजा करून घेतात गाडीची परत.
बाळा उदबत्ती घे, जवळच आहे.
बाळा, घे रे व्हिडिओ, चल.
गाईज, आता आम्ही आलेलो आहे हॉटेलमध्ये.
हाय.
हाय. मग सुहानी, कसा गेला आज तुझा दिवस?
खूप खूप सुंदर.
मग बहुत खुश है आज.
मोगैम्बो बहुत खुश है आज.
असेच आपके हर एक इच्छा पूरी हो.
ओ तथास्तु.
अगले अगले साल.
तथास्तु.
अगले साल आप खुद लाओगी.
अगले साल? कितनी जल्दी?
बरं, उसके अगले साल.
उसके अगले साल, हाँ.
हाँ. हाय क्युटी, तुझं नाव सांग की.
सिया.
सिया, सो क्यूट. कोणत्या स्टँडर्डला आहे तू?
Senior K G.
ओ, how sweet. एवढं ना, एवढं एवढं अजून दोन्ही पण कर. So cute. Bye bye, मिलेंगे फिर कल.
Bye bye, मिलेंगे फिर कल, मिलते हैं, बाय.
बाय.